सर, सर्वप्रथम, नाही, ठीक आहे. सर्वप्रथम मी या दर्शा sunlight solar energy private limited कंपनीच्या ओनर सौ प्रणाली राऊत यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी आमच्या या ग्रामीण एरियातील भागातील महिलांना मार्गदर्शन केलं. आणि मी महत्त्वाचं असं सांगू इच्छिते की महिलांनी त्यांना खूप सपोर्ट केला. महिला जमिलाताईंचंही मनापासून मी आभार मानते की आम्ही बऱ्याच दिवसांपासून म्हणजे बोटकर ताई आहेत, मी आहे, जमिलाताई आहेत, अजून अशा बऱ्याचशा महिला आहेत की आमचे सगळ्यांचे विचार एकसारखे आहेत की ग्रामीण भागातील महिलांना आपल्याला घरी बसून काहीतरी काम देता यावं ह्या विचारसरणीच्या आम्ही महिला आहोत. आणि आम्ही खूप दिवसांपासून असं सर्च करत होतो की असे काहीतरी कामं मिळावी की महिलांना घरी बसून रोजगार करता यावा. पण मॅडम, तसं पाहिलं गेलं ना की काय होतं की बऱ्याचदा फसवणूक होते महिलांची. तर मी जवळजवळ गेल्या 2 वर्षापासून बोटकर ताई आणि मी शोधत होतो की अशी काहीतरी कामं मिळावी महिलांना, कापूसवाती बनवणे किंवा असं बनवणे. पण कुठेतरी मनात शंका यायची की जर आपण त्यांना काम आणलं आणि त्या महिलांनी मेहनत करून काम केलं आणि कंपनीने जर त्यांना पैसे प्रोव्हाइड केले नाही तर आमची काही चूक नसताना ते म्हणजे लॉसमध्ये जाऊ शकतं किंवा एक प्रतिमा खराब होऊ शकते. त्यामुळे आम्ही 2 वर्षापासून शांत होतो, सर्च करतोय, सर्च करतोय, पण आम्ही हा पुढाकार घेतला नाही. पण जमिलाताईंचं मी म्हणजे मनापासून आभार मानते की त्यांनी ही रिस्क घेतली, ह्या मॅडमला भेटल्यात आणि ह्यांच्या मार्फत आज ह्या सगळ्या महिला जमा झाल्यात आणि महिलांना तुम्ही गृहोद्योग प्रोव्हाइड करता. तर फक्त माझी एक विनंती असेल सगळ्या महिलांच्या वतीने की आमच्या महिलांना प्रॉपर कामही मिळावं आणि प्रॉपर त्यांना फायदाही मिळावा, कुठल्याही प्रकारे त्यांची फसवणूक होऊ नये. फक्त एवढीच माझी विनंती आहे की फसवणूक नाही झाली पाहिजे कुठल्याही महिलांना, त्यांना काम चांगलं मिळावं. कारण त्या ज्या आशेने आलेल्या असतात की आपल्याला चार पैसे मिळावे, त्या घरातलं सगळं काम आवरून वगैरे इथे येणार, काम करणार आणि त्यांना चार पैसे मिळावे हीच त्यांची अपेक्षा असते. तर माझी तुम्हाला, तुमच्या कंपनीला आणि तुम्हाला विनंती आहे की आमच्या महिलांना प्रॉपर तुम्ही काम प्रोव्हाइड करा आणि त्या कामाच्या बदल्यात त्यांचा जो काही मोबदला आहे तो त्यांना मिळावा. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आमच्याकडनं जर काही मदत हवी असेल तर ती आम्ही तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. आणि सगळ्या महिलांचा तुम्हाला सपोर्ट राहील. अजूनही इथे काम चालू झाल्यानंतर आम्ही आमच्या भागामध्ये ज्या ज्या गावांमध्ये आम्हाला हे तुमचे सेंटर चालू करता येईल तर आम्ही ते चालू करू आणि महिलांना गृहोद्योग प्रोव्हाइड करू. धन्यवाद.